नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्या आणि मीरा हे दोघं बेडरूम मध्ये असतात. सत्या मीराला म्हणत असतो, काय ग हे धुमके, तू काय चालवलेस काय तू? तुला काय तुझा मानपान आहे की नाही? हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे ना, ती लोक पण आपल्या घरातलीच आहेत ना. त्यावर सत्या म्हणत असतो, हो ना, घरातली आहेत ना, मग घरातील लोक असं आपला चार चौघामध्ये अपमान करतात का? त्यावर मीरा म्हणत असते, अहो तुम्ही यायच्या आधी काय काय घडलंय हे तुम्हासनी क्लिअर कट नाही माहित. त्यावर सत्या म्हणत असतो, मला माहित बी करून नाही घ्यायचं, पण आता मी जे काही सांगीन तेच तुला ऐकायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, यापुढे या देविकाच्या आणि निरूपाच्या नादाला अजिबात लागायचं नाही. त्यांनी कोणतंही काम सांगितलं तर सरळ वाकड्यात उत्तर द्यायचं. तू काय त्यांची नोकर नाहीयेस. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, अहो घर म्हटलं की घरातील भांड्यांना भांड हे लागतच आणि कोणीही आपल्या घरातील व्यक्तीच्या एवढ्या विरोधात जाऊन चालत नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं आपली लोक असती तर गोष्ट वेगळी आहे, हे परायासारखे वागतायत. मी तुला जेवढं सांगतो ना तेवढंच तू ऐक, बाकी तुझा जास्तीचं डोकं ना तुझ्या त्या नवीन मिळालेल्या कामामध्ये चालव. त्यावर मीरा म्हणत असते, अरे हो की, यांच्या लफड्यामध्ये मला ती मिळालेली ऑर्डर मी विसरूनच गेली होती. त्यावर सत्या म्हणत असतो, असं विसरून कसं चालेल? आता भेटलेली ऑर्डर व्यवस्थित पूर्ण करायची, म्हणजे अशीच भरपूर भरपूर कामं मिळतील. त्यावर मीरा म्हणत असते, हो, पण नेमकं उद्यापासून कसं काम करायचं हेच मला कळत नाहीये. सत्या म्हणत असतो, म्हणजे आता काय प्रॉब्लेम आहे? त्यावर मीरा म्हणत असते, सकाळची सगळी कामं करून मला घरातून बाहेर पडायला लागतं ना. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं ए धोमके, तुला आत्ताच सांगितलं ना मी, तू या घरातील नोकर नाही आणि लक्षात ठेव, आतापर्यंत या घरातील कामं तूच करत आली आहेस आणि ती बाबडी फुकटची खात होती ना आतापर्यंत, मग तसंच उद्यापासून सगळी कामं त्या बबडीला किंवा त्या निरूपाला करू दे. तू फक्त तुला भेटलेल्या ऑर्डरीवर फेमस कर. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, खरंच असं करून चालेल? त्यावर सत्या म्हणत असतो, करून चालेल म्हणजे काय, चालेलच, आणि मी बघतो तुला कोण अडवते ते. आणि अशातच आपण पाहतोय आता इकडे निरूपा आणि देविका हॉलमध्ये बसून बोलत असतात. निरूपा म्हणत असते, देविका अगं जरा आज जास्तच आपण हिच्याशी वाईट वागलो का ग? त्यावर देविका म्हणत असते, आई काय पण तुम्ही बोलताय, खरंच आपण मीराशी इतकं वाईट वागलोय का? अहो तीच आपला अपमान करून गेली, बघितलं ना? इतर वेळेला कधीही काही न बोलणारी मीरा, जसा तिचा नवरा आला त्यानंतर तिला जसं जणू शिंग फुटले होते.
त्यावर अशातच दारात आलेले सुधाकर म्हणत असतात, देविका, कोणाबद्दल बोलतेस तू? मीरा? मीराला शिंग फुटलेत. अगं, मीरा गरीब गाय सारखी राहते या घरात आणि नेमकं झालंय काय तुम्हाला? कशाबद्दल बोलताय तुम्ही? आणि अशातच आता निरूपा थोडी घाबरलेली असते. देविकाही घाबरते, कारण आता दोघं नको ते बोलून गेलेले असतात. सुधाकर आतमध्ये येतात, सोफ्यावर बसतात आणि म्हणत असतात, निरूपा, मला काही कळेल का नेमकं काय घडलंय आज? आणि अशातच आता निरूपा आणि देविका काहीच बोलत नाहीये, त्यामुळे आता यांच्याकडून काहीही जाणून घेण्यात अर्थ नाहीये. आणि अशातच आता थेट सुधाकर मीराच्या बेडरूम जवळ आलेले असतात आणि नॉक करतात, मीरा, सत्यजित. आणि अशातच आतून सत्यजित म्हणत असतो, बाप, बाप, काय झालं रे? आणि अशातच आता सुधाकरराव म्हणत असतात, अरे जरा बाहेर येतोस का? त्यावर सत्यजित म्हणत असतो, आलोच की. आणि सत्यजित बाहेर येतो. त्यावर सत्यजित म्हणत असतो, काय रे बाप, तू आता आलास ना वा? आणि लगेच आल्या आला मला भेटतोयस, काय झालं? काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही ना? त्यावर सुधाकरराव म्हणत असतात, अरे प्रॉब्लेम तर आहे, पण नेमका कोणता प्रॉब्लेम आहे हेच मला माहिती नाहीये. तोच सांग मला, काय घडलंय इकडे? आणि अशातच आता समोर असलेल्या निरूपाकडेच या सत्यजितचं तोंड गेलेलं असतं आणि सत्यजित त्याकडे पाहत असतो. सुधाकर म्हणत असतो, त्या निरूपाला घाबरायची गरज नाहीये, बोल काय घडलंय. त्यावर सत्यजित म्हणत असतो, बाप, तुला वाटलंच कसं या निरूपाला मी घाबरीन? चांगलं सुनावलंय तिला, यापुढे ती कधीही शहाणपणा करण्याचा विचार सुद्धा करणार नाही बहुतेक. त्यावर आता सुधाकरराव म्हणत असतात, अरे सत्यजित, तेच मला जाणून घ्यायचं आहे, नेमकं झालंय काय? मग सांकेतिक भाषेमध्ये सत्यजितने सुधाकरला सगळं काही सांगितलेलं असतं. हे सगळं ऐकल्यावर सुधाकर लगेचच म्हणत असतो, निरूपा, तुझी हिंमतच कशी झाली? सांग लवकर, मीराला उलट सुलट बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? या घरात सगळं जेवण सत्यजित घेऊन येतो आणि मीरा बनवते. जर सत्यजितने सामान आणलंच नाही तर मला सांग काय खाणार आहेस तू? आणि समजा मीराने जेवण बनवलंच नाही, काय कच्चं धान्य खाणार आहेस का तू? अगं थोडी तरी जाण ठेवायची एखाद्या व्यक्तीची, आपल्याबद्दल कोण किती करतंय याचं काहीतरी भान ठेवावं माणसाने. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, ती गरीब गाय तुमची मीरा आम्हाला चार चौघात बोलून गेलीच, आता तुम्हीही बोला, तुम्हीही आमची साप काढा. त्यावर सत्यजितच्या समोरच आता सुधाकरराव म्हणत असतात, सत्यजित, मीराला आत्ताच्या आता बाहेर बोलव. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सत्यजित म्हणत असतो, बाप थांब जरा. आणि अशातच आता तो आवाज, धुमकेतू जरा बाहेर ये. मीरा लगेचच बाहेर येते. ती म्हणत असते, काय झालंय बाबा? त्यावर सुधाकर म्हणत असतात, मीरा, उद्यापासून या तिघांचं जेवण तुला बनवायचं नाहीये, तू फक्त आपलं आपलं जेवण बनव. या तिघांना राहून दे त्यांच्या पद्धतीने उपाशी, बनवता येत असेल तर बनवतील जेवण.
आणि तेही जर जमत नसेल तर स्वतःचं धान्य स्वतः आणावं आणि स्वतः बनवून खावं. आता मात्र सुधाकरने असं म्हटल्यावर निरूपा आणि देविकाच्या जणू पायाखालची जमीन सरकते. अशातच आता देविका निरूपाला डोळ्याने इशाऱ्याने काहीतरी म्हणत असते, पण निरूपा मनातल्या मनात बोलत असते, अगं देविका, सगळं तुझ्यामुळे झालंय, काय गरज होती तुला त्या मैत्रिणींना घरी आणायची? आणि अशातच सुधाकर म्हणत असतो, मीरा आलं ना लक्षात तुझ्या? त्यावर मीरा मान डोलावते आणि सत्यजित म्हणत असतो, ऐकलंस ना धुमकेतू, आता बापाने पण सांगितलंय काय करायचं ते. आणि लगेचच आता सुधाकर चिडून आपल्या बेडरूम मध्ये निघून जातात. मग सत्या आणि मीरा सुद्धा देविका आणि निरूपा एकमेकांकडे पाहत बसतात. दुसरा दिवस उजाडलेला असतो. मीराने आपलं आपलं सगळं जेवण तयार केलेलं असतं, पण त्या तिघांचं काहीच जेवण तयार केलेलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट घरातून मीरा बाहेर पडलेली असते तिच्या विशिष्ट अशा कामासाठी. दुपार झालेली असते. सकाळचा नाश्ता त्या तिघांना अजिबात मिळालेला नसतो. दुपार झालेली असते. मीरा निरूपाकडे चेहरा कडून पाहत असते की जेवणाचं काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा आता मीराला देविकाला म्हणत असते, अगं कशाला काळजी करतेस, त्या फुलवानीला बनवलं ना जेवण, त्यातलंच खायचं आपण. एकच घर आहे आणि एकाच घरात काय दोन दोन चूल पेटवायच्या का? त्यावर देविका म्हणते, आई बरोबर आहे तुमचं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मीराने बनवलेलं जेवण निरूपा जणू चोरणारच असते. त्याच वेळेला तिथे सुधाकर आणि सत्यजित आलेले असतात. सुधाकर म्हणत असतो, निरूपा तू चॅप्टर आहेस हे तर मला खूप आधीपासून माहिती आहे. अगं पण तू चोर आहेस हे मला आज कळलं. अगं मीराने बनवलेल्या जेवणाला चोरी करतेस तू, लाज वाटत नाही तुला? तुझं तुला बनवून खाता येत नाही का? तुझी तुझी सून आहे ना, तिला सांग ना बनवायला. का तिला फक्त जणू शोकेस मध्ये ठेवण्यासारखं आणलेस तिला तू? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, अहो काय झालं दोन घास खाल्ले तर? त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, दोन घास का? सत्यजित हिला फक्त ताटामध्ये दोन घास वाढ बघू दे. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अहो दोन घासाने कोणाचं पोट भरतं का? त्यावर सुधाकरराव म्हणत असतात, आताच तर बोललीस तू दोन घास. हे बघ निरूपा, जोपर्यंत तू तुझ्यातील मस्ती कमी करत नाहीस ना आणि मीरा आणि सत्यशी चांगलं वागत नाहीस तोपर्यंत ही तुला शिक्षा आहे. देविका मात्र मनातल्या मनात बोलत असते, पण माझं काय चुकलंय? आणि अशातच आपण पाहतोय आता देविका थेट काहीतरी करायला घेत असते. त्याच वेळेला निरूपा म्हणत असते, देविका काय करत असशील गरमागरम तर माझ्यासाठी पण बनव. त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई मला एवढ्या सगळ्यांचं जेवण नाहीये, मी फक्त मॅगी बनवू शकते, तीही माझ्यापुरती. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, निरुपा म्हणत असते, म्हणजे तुला तुझ्या भुकेची पडली, माझ्या भुकेची नाही. आणि अशातच आता देविका आणि निरुपा एकमेकांकडे पाहत बसतात. मित्रांनो, इथे तर आता चांगलाच ट्विस्ट आहे, कारण मीराने तर या देविका आणि निरुपाची चांगलीच आवळली आहे. अशाच पद्धतीने देविका आणि निरुपाची आवळून मीराने चांगलीच मस्ती उतरायला पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.